चला तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत नवीन रेसिपी आणि त्यासाठी आपण घेतलेले आहे कोथिंबीर पाव किलो. ते आपण स्वच्छ धुवून वडे, कोथिंबीर वडे. चला तर आपण रेसिपीला स्टार्ट करूया. पहिले कोथिंबीर धुवून घेऊन थोडी ती बारीक करूया. कोथिंबीर बारीक करून घेणार आहोत.
हाँ नमस्ते.
आपण पूर्णपणे कोथिंबीर पूर्ण चिरलेली आहे. आपण ते एका पूर्ण हे करून एका बाउलमध्ये घेऊ. मी ब बाउल घेतलेला आहे पहा, त्यात मी कोथिंबीर टाकणार आहे आणि सर्व कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. बाउलमध्ये सगळे कोथिंबीर घेतलेली आहे. त्यात त्या बाउलमध्ये आपण एक वाटी बेसन टाकणार आहोत. त्यात अर्धा चमचा हळद टाकणार आहोत, गरम मसाला अर्धा चमचा, त्यानंतर जिरे पावडर, त्यानंतर धनिया पावडर, लाल तिखट एक चमचा, चवीनुसार मीठ. आता सर्व मिश्रण आपण एकत्र करून घेणार आहोत. त्यात आपल्याला जास्त पाणी टाकायचं नाही, कारण पाणी जर टाकलं तर ते वड्या बनणार नाहीत आपल्या कोथिंबीरीच्या. आपण एक एक टोपण पाणी टाकणार आहोत त्यात आणि त्याच्या घट्ट असं पीठ मळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण बॅटर बनवलेलं आहे घट्ट. चला तर आपण हे बॅटर असं बनवायचं आहे आपल्याला. चला तर आपण गॅस ऑन केला आहे, कढई ठेवलेली आहे त्यावर तापवायला. त्यात आपण कमसे कम दोन ग्लास म्हणजे एक ग्लास ठेवून त्यात आपण पाणी गरम करू ठेवायला आणि त्यात आपल्याला स्टँड ठेवूया आपण लोखंडाचा, तो स्टँड त्यात ठेवूया. आणि एक आपण छोटी चाळणी घेतलेली आहे, त्यात आपल्याला त्यावर थोडंसं तेल लावायचं आहे, कारण आपण जे बनवलेल्या वड्या आहेत त्याला जास्त चिट म्हणजे चिटक चिटकून राहतील, त्यामुळे थोडं पटकन निघतील, त्यामुळे थोडं तेल लावून घ्यायचं आहे चाळणीला.
अशा प्रकारे आपल्याला मेथीचे वडे बनवायचे आहेत गोल गोल करून. ते आपल्याला आपल्या चाळणीवर ठेवायचे आहेत वाफवण्यासाठी वर आपल्या कढईमध्ये. बनवून झालेले आहेत आपले सर्व वडे. आपण ते चाळणी आपण त्या कढईमध्ये ठेवणार आहोत आणि द कमसे कम दहा ते पंधरा मिनटं आपण त्या कढईमध्ये वा वाफवण्यासाठी ठेवणार आहोत वडे. त्यावरती ताट झाकून ठेवणार आहोत. जास्तीत जास्त दहा ते पंधरा मिनटं आपण ते वाफवण्यासाठी ठेवणार आहोत. दहा मिनटं झालेले आहेत, आपण ते एका प्लेटमध्ये काढणार आहोत वडे, मेथीचे वडे. त्यानंतर आपण गोल गोल त्याचे असे काप करणार आहोत. नंतर ते आपण सर्व काप करून ते क तळणार. हे पहा, आपण सर्व काप कापलेले आहेत. आपण आता गॅसवर कढई ठेवलेले आहेत, त्यात ग तेल गरम करण्यासाठी ठेवा टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण वड्या, मेथीच्या वड्या तळून घेणार आहोत. तेल गरम झालेलं आहे, त्यात आपण वड्या टाकणार आहोत. ह्या चांगल्या क्रिस क्रिस्पी हो म्हणजे चांगल्या भाजूस तर एक साईड हे करून नंतर पुन्हा पलटून घ्यायच्या हळूहळू. नंतर गॅस थोडा मिडियम करायचा. पहा कसा गोल्डन कलर आला आहे वड्यांना.
चला तर आपण भाजीला फोडणी देणार आहोत. त्यात आपण मोहरी टाकलेले आहे, त्यानंतर आपण लसूण पण टाकलेला आहे. ल-, लसूण जरा थोडासा फ्राय जरासा लाल होऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपण जिरे टाकणार आहोत. जिरे टाकलेले आहेत, आपण ते आता पूर्ण परतून घेऊया.
मीठ टाक
मस्त असं परतून घेऊया लसूण सगळं सगळं. एक चमचा हळद टाकायची, त्यानंतर जिरे पावडर, त्यानंतर गरम मसाला, त्यानंतर लाल तिखट टाकायचं आणि सर्व परतून घ्यायचं. कोथिंबीरचे सर्व वडे तेलामध्ये टाकून घेऊन चांगलं असं परतून घेऊ. आपण आता कांदा लसूण पावडर टाकणार आहोत, त्यामुळे अजून भाजीला मस्त अशी चव येते आणि
टाक टाक की अजून त्यात काय नाही, टाक सगळं, टाक सगळं.
टेस्टी लागते. अजून चांगल्या प्रकारे तेलात अजून शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत आपण.
अजून थोडं टाक.
त्यानंतर आपण चांगलं ते कूट टाकून परतून घेऊया व्यवस्थित. कूट हा दोन चमचे टाकलेला आहे आकाराने. तुम्हाला जसा म्हणजे तुम्हाला जसे आवडेल तसं हे करायचं. त्यानंतर आपण त्यात पाणी टाकूया एक ग्लास असा काढायचा.
वाटण
नंतरला आपण थोडंसं शिजवू देऊ भाजीला, कोथिंबीरीच्या वड्यांना शिजू देऊ.
बंद कर त्याला.
चला तर कोथिंबीरीच्या वड्याची भाजी एकदम छान प्रकारे शिजलेली आहे आणि असं वाटते की अशी झणझणीत झाली अशी, असं वाटते की आत्ताच जेवायला बसावं असं झालं आहे. मी ती प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि अशी झणझणीत झालेली आहे आपली कोथिंबीरीच्या वड्याची रस्सा भाजी आणि ते आपण चपातीसोबत किंवा भाकरीसोबत पण खाऊ शकतो. तसेच आपण आपल्या जिरा राईससोबतसुद्धा आपण भाजी सर्व करू शकतो. चला तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, नक्की शेअर करा आणि माझा हा व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये मला कळवा. चला तर मित्रांनो, मला कमेंटमध्ये चा माझा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता. आणि त्याचबरोबर मी छान अशी कोथिंबीरीच्या वड्याची रस्सा भाजी बनवलेली आहे, ती आपण सर्व करणार आहोत. आणि त्याचसोबत मी गार्निश म्हणून गा गाजर गाजराचे स्लाइस केले आहेत आणि तसेच काकडीचे सुद्धा स्लाइस केले आहेत.
श्रावण महिन्यातला बेत कसा वाटला नक्की कळवा. Thanks. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.